नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण फिशची रेसिपी बघणार आहोत. तर हा हलवा मासा आहे, असे कट करून घेतलेले आहेत. त्याच्या आपण ग्रेव्हीची भाजी करणार आहोत. त्याला आता मीठ आणि हळद लावून ठेवूया. स्वच्छ आधी धुवून घेतलेला आहे दोन पाण्यानं. हळद थोडीशी लावून घेऊया. सगळ्या पिसांना अशी चोळून घेऊया हळद आणि मीठ, म्हणजे आपला मसाला तयार होईपर्यंत चांगला हळद आणि मीठ त्यातमध्ये मुरतं चांगलं. तव्यामध्ये तर आता मसाले भाजून घेऊया. धने घेतलेले आहेत मी दीड चमचा, यातच आपल्याला त्रिफळा घालायचे आहेत. माशाला त्रिफळा छान लागतात. दालचिनी घालायची आहे, लवंग आणि मिरे. काढून घेऊया. लई करपवायचे नाहीत मसाला, आपल्याला भाजत आले की वास येतोच त्याचा. खोबरं भाजून घेऊया. इथं खोबरं एक अर्धी वाटी घेतलेला आहे, कांदा एक मोठा घेतलेला आहे आणि ओली हळद थोडीशी अर्धा इंच घेतलेली आहे, ती पण आपण वाटणामध्ये घालणार आहे. त्याने एक मसाल्याला स्वाद छान येतो. ओलं खोबरं पण छान लागतं माशाला, पण आता माझ्याकडे नव्हतं म्हणून मी सुकलेलंच खोबरं घेतलेलं आहे. तर कांदा भाजून घेऊया. थोडासा परतून घ्यायचा आहे कांदा आधी, मग तेल घालून थोडासा भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
तेल घालून घेऊया. थोडा ब्राऊन कलर करायचा आहे कांद्याचा. कांदा पण आता काढून घेऊया. आता हे थोडंसं गार करून ना मसाला सगळा बारीक करून घेते. यात फक्त लसूण, आलं, कोथिंबीर ती वेगळी पेस्ट करून घेणार आहे आणि हा मसाला सगळा एकत्र वाटून घेणार आहे. मसाला आपला गार होतोय तोपर्यंत लसूण, आलं घातलेलं आहे आणि कोथिंबीर हे असं बारीक करून घेऊया पेस्ट चांगली. पॅन ठेवलेला आहे मी आता. आपण आता मसाले परतून घेऊया, वाटून झालेले आहेत. तेल घालूया, एक दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. तमालपत्र घालून घ्यायचं आहे. मसाले घालून घेऊया, वाटलेला मसाला. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला.
तर मसाला परतून झालेला आहे, आता आपण त्यात मसाले घालून घेऊया. प्लेन लाल तिखट घालायचं आहे, छोट्या चमच्याने मी घातलेला आहे, मोठा एक चमचा. आणि कांदा लसूण मसाला आहे घरगुती आमचा, तो घालून घ्यायचा आहे. तुम्ही जसं तिखट खात असाल त्याप्रमाणे घालायचं आहे. तर मी दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि प्लेन लाल तिखट एक चमचा घातलेला आहे. ते छान असं परतून घेऊया व्यवस्थित. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया, गरम पाणी घालूया. मसाला मिक्स होणं इतपत घालायचं आहे. त्यात आपल्याला माशाचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळा मसाला आपल्याला माशाला लागून जाईल. थोडंसं टाकते पाणी अजून. आता या मसाल्यामध्येच आपल्याला मासा चांगला परतून घ्यायचा आहे. म्हणजे मसाल्याला सुद्धा माशाचा स्वाद लागतो आणि माशाला सुद्धा मसाल्याचा लागतो, असं दोन्ही पण चांगलं परतून घेऊन थोडंसं एखादा मिनटं झाकून ठेवायचं आहे आपल्याला. आता आपल्याला जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढं आपण पाणी घालून घ्यायचं आहे, गरम पाणी. कारण जास्त जर शिजला तर मग ग्रेव्हीला चव येणार नाही. आता या पाणी घालून या पाण्यामध्ये चांगला शिजवून घेऊया. आता मासा शिजायला काही वेळ लागत नाही, एखाद्या वाफ वाफेमध्ये होतो चांगला मासा. मीठ काही मी घालणार नाही, कारण माशांना मगाशी लावलं होतं हळद आणि मीठ, आणि चटणीमध्ये सुद्धा मीठ आहे. एक तीन ते चार मिनिटांनी बघूया. आता एक तीन मिनिटे झालेले आहेत. तर आता आपण आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालणार आहोत त्यामध्ये. अशी वरून घातली ना स्वाद छान येतो त्याला.
हलक्या हातानंच हलवायचं आहे. आता एखादा मिनटं ठेवायचं आहे आपल्याला आणि आमसूल घालून घ्यायचे आहे. मासा आपला झालेला आहे, आता काढून घेऊया बाउलमध्ये. तर वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. अशा प्रकारे आपला हलवा माशाची रेसिपी झालेली आहे. तर कशी रेसिपी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑल बटन प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.